सर, काल रात्री नेमकं काय घडलं जे असं पूर्ण वातावरण चिघळलं?
एक रॅलीच्या दरम्यान काहीतरी अल्टरकेशन झालं. अल्टरकेशनमधनं वाद वाढत गेला आणि त्यातनं एक प्रकार घडलेला आहे तिथं नयानगरमध्ये आणि त्याच्या बाबतीत आम्ही कारवाई करतो.
सर, समाज माध्यमावर काही अफवा पसरवतात तर काय सांगाल नेमकं? आव्हान काय कराल नागरिकांना?
आम्ही जितके शक्य आहे तितक्या, ज्या डिलीट करणं शक्य आहे तितक्या आमच्या सोशल मीडिया, आमच्या सायबर सेलमार्फत डिलीट करतो आहे. तर माझी सर्व नागरिकांनासुद्धा विनंती आहे की काही व्हिडिओ सगळे खरेच असतात असं नाही, काही व्हिडिओ मॉर्फ करूनसुद्धा टाकले जातात, आवश्यक तेवढाच पार्ट टाकला जातो. अशातनं विनाकारण वातावरण चिघळतं. जागेवर सिच्युएशन हँडल करणं सोपं असतं, परंतु हे अशा viral गोष्टीमुळे सिच्युएशन जास्त बिघडत असं आहे. तर मी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की आपण अननेसेसरी पोस्ट viral करू नका, पोलिसांना त्यांचं काम करण्यासाठी संधी द्या आणि शहरातलं वातावरण चांगलं राखा.
सर, सध्या पोलीस बंदोबस्त कसा आहे काय आता?
पोलीस बंदोबस्त आमचे सगळे अधिकारी, सर्व कर्मचारी, CP सरांपासून सगळेजण रस्त्यावर आहेत, सगळेजण पेट्रोलिंग करतायत, काही फिक्स पॉईंट आम्ही लावलेले आहेत आणि जेणेकरून वातावरण कुठल्या प्रकारे बिघडणार नाही याची आम्ही सर्वजण दक्षता घेतो.